मनोहर मोरे.
शिक्षण विस्तार अधिकारी या संविधान प्रतिष्ठानचे ते सदस्य आहेत.
हा. माय बाई व.
यांच्याकडून पाचशे रुपयाचं धम्मदान दिलं.
हा.
असा झपाट्याचा आयना घे.
सविता, नाव काय?
मनोहर मोरे.
मनोहर मोरे.
हा.
कुठे बसल्यात का बाई मनोहर?
कोणते दाखव.
अव ताग बाई तागाची व मिशी तुमची वागाची.
मिशी तुमची वाघाची, मिशी वाघाची.
लेकाई बापा अव नाजूक केल्या पुऱ्या.
नाजूक केल्या पुऱ्या.
बाई घेऊन गेली देवळात.
घेऊन गेली देवळात.
सावकाराच्या वाड्यात.
सावकाराच्या वाड्यात.
तिच्या मांडवदारी.
तिच्या मांडवदारी.
मांडवात व पाट.
मांडवात व पाट.
बाई पाटावर व ताट.
पाटावर व ताट.
ताटावर गिलास.
ताटावर गिलास.
बाई गिलासात होत पाणी.
गिलासात होत पाणी.
अव आता तरी झाली मनोहर साहेबाची राणी नाव रायाची.
आता तरी झाली मनोहर साहेबाची राणी नाव रायाची देवगी.
हा, अनिल गवई.
दोनशे रुपये अनिल गवई यांनी सुद्धा.
मग आले रागा रागा गेली का व?
नाही, आहेत आहेत.
म्हटलं तेच होते का?
हो, तेच होते ना. एकदा पाव द्या एकदा इले पाव द्या हो गवई साहेब.
ते काय रागा रागा तिकडे गेले?
हात वदर करा फक्त, ते वैयक्तिक ते.
बाय.
हा.
ललित राय.
हो, हा.